ऊस रोप तयार करण्यासाठी जी काही हे पॉलीटनेल उभे करण्यात आलेले आहे त्याचं प्रमुख कारण जे आहे रुटिंग स्ट्रक्चर म्हणून आपण ह्याला म्हणतो. त्याचं प्रमुख कारण आपण मी आता इथं दाखवेन की <clears throat> आता जर ह्या पॉलीटनेलमध्ये जर कुणी जा म्हटलं आणि थांब म्हटलं तर थांबू शकणार नाही. इतकी प्रचंड उष्णता, इतकी प्रचंड गरमी जी आहे ते याच्यामध्ये आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता गेल्या वर्षीसुद्धा रानं चिकाट्या मारत होते, बऱ्याच लोकांची जे आहे ते लागवड केलेली कांडी उगवून आली नाही. त्याचं प्रमुख कारण जे आहे ते गारचेटलेल्या रानामध्ये किंवा दहा डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी जर तापमान झालं तर तिथं जे आहे ते उगवण शक्तीवर मार खात आहे. तर आता इथं हे जे काही रुटिंग स्ट्रक्चर जे काही उभं केलेलं आहे, आता आम्ही इथं मग बघितलं तर अक्षरशः इथं घामेजल्यासारखं जे आहे ते हे सगळं झालं होतं. म्हणजे सांगायचा उद्देश काय की ग्रीन हाऊस इफेक्ट जी काही म्हणतो आपण किंवा ग्रीन हाऊस गॅसेस जे आहेत ते इथं हे होतात आणि त्याच्यामुळं जे आहे हां या ठिकाणी जर बघितलं हे सगळं घामेजल्यासारखं जे आहे ते दिसत आहे आपल्याला हे जे आहे हे. तर <clears throat> ह्या पद्धतीनं सायंटिफिक दृष्ट्या जर आपण ह्याच्यामध्ये जर ह्या पॉलिटनेलमध्ये जर ऊसाचे डोळे जर ह्याच्यामध्ये ट्रे जर आपण ठेवले तर जी काही अपेक्षित जो काही ह्याच्यामध्ये उगवण शक्ती जी आहे तर ते आपल्याला येते. भट्ट्या फेल जायचा जो काही विषय असतो तो तिथं होत नाही आणि त्याच्यामुळं जे आहे ते आपल्याला जे आहे ते शंभर टक्के जर्मिनेशन भेटून चांगलं रोप जे आहे ते आपल्याला इथं तयार करता येतं, निर्माण करता येते.